नमस्कार मंडळी, कशा आहात? मस्त ना? मस्तच असणार. तर आज आपल्याला करायचं आहे खिचडी भात मुगाच्या डाळीपासून बनवलेला. तर आता आपण त्यासाठी काय काय साहित्य घेतो आहे ते बघा. तर आमच्याकडं तसा बऱ्यापैकी पाऊस पडला आहे आणि अजून पाणी पडतंय वरचं आणि हे सगळं ओलं झालं आहे. तरी पण आपण आता या बघा, आमच्या चुलीपाशी पण ओलं झालं आहे आणि आपण आता चुलीवरती खिचडी भात बनवणार आहे. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे हे 1.5 वाटी तांदूळ आणि हे तांदूळ इंद्रायणी आणि बिगर पॉलिशचं तांदूळ आहे, हे घरगुती तांदूळ आहेत आणि याचा भात लय चिकट होतो, त्यामुळे मी हे तांदूळ घेतले. त्यासाठी हळद, जिरी, मोहरी आणि हे बघा हे मीठ, ही मुगाची डाळ, टमाटं आणि आपल्याला थोडासा चिमूटभर हिंग लागणार आहे. या 2-3 मिरच्या, कढीपत्ता, कोथिंबीर आणि हे लसूण. आणि सगळ्यात सिक्रेट म्हणजे नंतर लागणारं गावरान घरचं तूप. मग आता ते आपल्याला नंतर लागतं. या मातीच्या कुकरमध्ये खिचडी भात करणार आहे, तर मी त्यासाठी हे बघा हे ते तेल टाकते. खिचडी भाताला तांदळापेक्षा आणि डाळीपेक्षाही पाणी जास्ती लागतं, त्यासाठी आपण ही मोहरी टाकणार आहे आधी. त्यामध्ये आपण आता हा लसूण टाकतोय. आपण टेचून घेतलाय. लसूण टेचलं ना की मग चांगला वास येतो त्याचा, सगळ्या तेलात मस्त मिक्स होतो. त्यानंतर आपल्याला ह्या 3 मिरच्या टाकायच्या. नंतर आपण हे जिरं टाकणार. आता हे चांगलं परतत आलंय. आता आपण याच्यामध्ये कढीपत्ता टाकतो आणि नंतर हे टमाटर. आता हे चांगलं परतून घ्यायचं, नंतर हळद टाकायची. तर आता ह्या तांदळात मी ही 1 वाटी डाळ टाकली आणि आता ह्या चांगली पाण्याने आपण धुवून घेणार आहे. आणि आता आपण हा 1 चिमूटभर हिंग टाकतोय त्यात, हे हळद आणि हे मीठ. आता हे चांगलं हलवून घ्यायचं. आपला कांदा, ते मिरची, टमाटर चांगलं परतलेलं आहे आणि आता हे थोडीशी कोथिंबीर आणि आता आपण त्यात हे पाणी टाकणार आहे. याला पाणी जास्ती लागतं, मग एकदम चांगलं होतं. तर आता आपण ना उकळी आणू या पाण्याला.
तर हे बघा, आता आपला खिचडी भात होतच आलाय आणि तांदूळ चिकट असल्यामुळं ते चांगला भात होणार आहे. आणि आता याचा जाळ कमी करून आपण आहे ना मंद आचेवरती ठेवणार आहे. एकदम चांगली खिचडी होत आली. आपला खिचडी भात तयार झालेला आहे. तर आता हे बघा, मस्त आपला भात झालेला आहे तयार, खिचडी भात एकदम छान. आणि यावर अशी कोथिंबीर टाकायची मस्त आणि वरनं चांगल्या साजूक तुपाची धार द्यायची. एकदम खायला भारी, अगदी तोंडाला चव येईल असाच पदार्थ आहे बघा हा, एकदम छान. तर कसा वाटला आपला खिचडी भात तो नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. विजा चमकत्या, पाऊस पडतोय, वडगावला जोडपलं पावसाने. उन्हाळा दिवस आणि हा पाऊस, हवेत तर गारवा आलाय, पण लोकांच्या कांद्याचा आणि गव्हाचा याने मात्र नाश केला. पण सगळंच पाहिजे ना आपल्याला, पाऊस पण पाहिजे आणि पिकं पण पाहिजे. कालपेक्षा आज पाऊस जास्ती आणि वारं वावदान पण लय सुटले.